राहणं आवश्यक होतं. इतका अभ्यास पूर्ण त्या मतदार यादीची चिरफाड ही सन्मान्य राजसाहेबांनी ज्या पद्धतीने निवडणूक आयोगापुढे केली, त्यांच्या तोंडातनं शब्द फुटत नव्हता. बांधवांनो, भगिनींनो, या मतदार यादीमध्ये प्रचंड प्रमाणात घोळ हा निर्माण केलेला आहे, हा झालेला नाहीये, हा घोळ निर्माण केलेला आहे. आणि यासाठीच आज या आपल्या सर्व बी एल एना आपण इथे बोलवलंय. सन्मान्य राजसाहेब ठाकरे या संदर्भातलं सविस्तर मार्गदर्शन आपल्याला करतीलच, पण कशा पद्धतीने घोळ आहे याची दोन तीन उदाहरणं मी आपल्याला सांगणार आहे. एकेका घर क्रमांकावर, म्हणजे समजा घर क्रमांक असेल दहा, तर त्या ग्रम घर क्रमांकावर आठशे आठशे मतदारांची नोंदणी केलेली आहे. आठशे मतदार एका घरात, आठ माणसाच्या घरात राहू शकत नाहीत, तिकडे आठशे मतदारांची नोंदणी केली आहे. कशी केली? निवडणूक आयोग का झोपलं होतं का? का झोपेचं सोंग आणत होतं? आणि मग दुसरा, आता मला आमचे मित्र अविनाश जाधव यांनी दाखवलं, एका मतदार यादीत तर नाव काय लिहिलंय? फक्त महाराष्ट्र, वडिलांचं नाव महाराष्ट्र, घर क्रमांक महाराष्ट्र, रोडचं नाव महाराष्ट्र, आणि त्याला निवडणूक आयोग मतदार म्हणून मान्यता देतं. आमच्या राजूदादांच्या इथे एकाच व्यक्तीची चार चार यादी भागामध्ये नाव आहेत, एकाच व्यक्तीची, या यादी भागमध्ये पण आहे, त्या यादी भागमध्ये पण आहे, त्या यादी भागमध्ये पण आहे. आणि मग जेव्हा आपल्या सर्व नेते मंडळींनी ह्या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगापुढे मांडल्या, दाखवल्या, त्यावेळेला जाग आल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले. पण माझा प्रश्न आहे निवडणूक आयोगाला, नुसते चौकशीचे आदेश देऊन या गोष्टी सुधारणार आहेत का? हे आपण सुधरू शकतो का? म्हणजे ज्या गोष्टी आपण दाखवल्या आहेत त्याची चौकशी करा आणि त्याच्यावर कारवाई कराच, पण ज्या गोष्टी अजून दाखवलेल्या नाहीयेत त्या गोष्टीवर कोण कारवाई करणार आहे, त्याच्यावर तुम्ही कशा पद्धतीने कारवाई करणार आहे? आणि म्हणूनच या सगळ्या याद्या निर्दोष करण्यासाठी, याच्यातले घोळ बाहेर काढण्यासाठी आज आपण या बी एल ए टूचा मेळावा या नेस्कोमध्ये भरवलेला आहे. माझी आपल्या सगळ्या बी एल एना विनंती आहे, सगळ्या गटाध्यक्षांना विनंती आहे, सगळ्या उपशाखाध्यक्षांना विनंती आहे, सगळ्या महाराष्ट्र सैनिकांना विनंती आहे की आपल्याला जागरूक राहावं लागेल, आपल्याला बघावं लागेल, त्या मतदार यादीचं वाचन आपल्या शाखेत आपल्याला करावं लागेल. कुठे दुबार मतदार आहेत, कोणाची नावं चार चार वेळेला घेतलेली आहेत, एका ग्र-, घर क्रमांकावर किती मतदार, मतदारांची नोंदणी केलेली आहे, या सगळ्या मतदार यादीतल्या घोळ आपल्याला शोधून काढायचे आहेत. जे सन्माननीय राजसाहेब आपल्याला दोन हजार सतरा पासून सांगतायत की या निवडणुकांमध्ये घोळ होतोय, घोळ होतोय, घोळ होतोय, आणि आता दोन हजार चोवीस ला हा घोळ बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. आपल्या नेत्याचं विजन, आपल्या नेत्याचा, आपल्या नेत्याची दूरदृष्टी अशी आहे की त्यांना ती गोष्ट पटकन, जी लोकांना आज दोन हजार चोवीस ला राहुल गांधींना वगैरे लक्षात आली, ती गोष्ट दोन हजार सतराला सन्माननीय राजसाहेबांनी सांगितली. एवढा मोठा नेता आपल्या जवळ आहे, कोणाच्याही त्यावेळेला लक्षात आली नव्हती ती गोष्ट सन्माननीय राजसाहेबांनी सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र करून त्यावेळेला दाखवली होती. त्यावेळेला त्या पक्षाचे डोळे उघडले नाहीत, विरोधी पक्षाचे डोळे उघडले नाहीत, पण आज उघडलेत. आज तेच लोक सन्माननीय राजसाहेबांना सांगतात की होय राजसाहेब, तुम्ही बोलत होतात ते खरं होतं. आणि मग सगळे अशा पद्धतीचे घोळ निर्माण करायचे आणि निवडणुका जिंकायचा असा डाव भारतीय जनता पक्ष, शिवसेना या पक्षांचा, म्हणजे शिंदेची शिवसेना या पक्षाचा आहे. आणि मग याच्यासाठी म्हणून काही पत्रकारांना हाताशी धरायचं आणि एक पॉलिटिकल नॅरेशन लोकांपुढे चालवत राहायचं. आता आपण सगळेजण एवढे वर्ष निवडणुकीसाठी आपण काम करतो, आपल्याला बहुतेक पक्षांची काय कोणाची किती कपॅसिटी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एक जाणीवपूर्वक भारतीय जनता पक्ष असो किंवा शिंदेची शिवसेना असो, एक जाणीवपूर्वक नॅरेशन तयार केलं जातं. काय तयार केलं जातं? नाही ना, संघाची बांधणी खूप मजबूत आहे, घरोघरी संघाचे कार्यकर्ते फिरतात. माझा इथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिक सहकाऱ्यांना माझं विचारणं आहे की आपण लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचं बरोबर काम केलीत केलीत ना केलीत ना यांच्याकडे यादी भागावर गटाध्यक्ष तरी होता का? मला अगदी प्रामाणिकपणे तुम्ही लोकांनी सांगावं. पन्ना प्रमुख वगैरे तर दूरची गोष्ट, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच कार्यकर्ता जिथे हा हा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये वायकर साहेबांनी सांगावं त्यांच्याकडे कार्यकर्ता तरी होता का? का त्यांचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांनी केलं आणि त्यांनी हे जाहीरपणे कबूल सुद्धा केलेलं आहे. आणि मग यांच्याकडे कार्यकर्ते नाही, त्यांच्याकडे काही नाही, मग दोन चार पत्रकारांना हाताशी धरायचं, चॅनलवर चर्चा घडवून आणायची. काय घडवून आणायची? अरे नाही नाही, यांचं संघटन खूप मजबूत आहे. मनसेचं संघटन नाही, यांचं संघटन मजबूत आहे. भारतीय जनता पक्षामध्ये पन्नास प्रमुख आहेत, आर एस एसचे लोक घरोघरी जातात. इथे बसलेल्यांना माझी विचारणार, कुठला आर एस एसचा माणूस तुमच्या घरी आला, कुठला माणसाने येऊन तुम्हाला काय सांगितलं, कुठला पन्ना प्रमुख तुमच्या घरी आला, मला एकदा सांगा. पण जाणीवपूर्वक असं वातावरण निर्माण करायचं की बाबा संघटना मजबूत असल्यामुळे हे निवडणुका जिंकतात, पण प्रत्यक्षात मात्र मतदार यादीत घोळ करायचा आणि निवडणुका जिंकायचा, अशा प्रकारचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना गेले अनेक वर्ष राबवते. ते षडयंत्र यावेळेला आपल्याला महानगरपालिका निवडणुकीमध्ये मोडून काढायचंय, तोडून काढायचंय, उखडून टाकायचंय. यासाठी तुम्ही तयार आहात ना? हे षडयंत्र आपल्याला मोडावंच लागेल. आणि मग जाणीवपूर्वक जेव्हा अशा पद्धतीने आपण सगळेजण जागरूक झालो आहोत, या सगळ्या गोष्टी करतो, त्यामुळे वेगळं नॅरेशन तयार करायचं की हे लोक जर सत्तेत आले तर मुंबईचा महापौर खान होईल. का कोण होईल? खान होईल. माझं त्यांना सांगणं आहे, खानाची भीती दाखवून गुजराती आणि भैया महापौर करायचा तुमचा डाव असेल तर तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिक कदापि होऊ देणार नाही, नाही, नाही. मुंबईचा महापौर, ठाण्याचा महापौर हा मराठीच असेल आणि मराठाच असेल, मराठीच असेल मुंबईचा महापौर. कुठल्याही बाकी लोकांना आम्ही महापौर होऊन देणार नाही आणि सन्मान्य राजसाहेब ठरवतील तोच महापौर या मुंबईचा होईल, तोच महापौर या ठाण्याचा होईल, ही निश्चितपणे तुम्हाला मी जाहीरपणे सांगतो. आणि म्हणून या लोकांना धडा शिकवायला आजचा हा मेळावा आपण आयोजित केलाय. अतिशय ताकदीने या लोकांना, या घोळांना, हे जे षडयंत्र आपल्या विरुद्ध रचलं जात आहे, मराठी माणसाविरुद्ध रचलं जात आहे, हे षडयंत्र उखडून काढण्यासाठी आजच्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. अ-, अतिशय विस्तृतपणे मार्गदर्शन सन्माननीय राजसाहेब आपल्याला करतीलच, पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठी महापौर करण्यासाठी आपण सर्वजण सज्ज व्हाल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते सन्माननीय अविनाशजी जाधव यांना मी विनंती करेन की त्यांनी संबोधावं.
आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना वंदन करून बोलतो. आदरणीय व्यासपीठ व्यासुपा वास व्यासपीठावर उपस्थित पक्षाचे नेते आणि माझ्या शहरातले सगळे शहर अध्यक्ष, महिला शहर अध्यक्ष आणि जमलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना, खरं तर संदीप देशपांडे बऱ्यापैकी माझ्या भाषणातले मुद्दे बोलून गेले, पण तरी सुद्धा बरंच काय बाकी आहे. दोन अडीच महिन्यापासून सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली या भागात आम्ही बी एल ए नेमणुकांच्या तयारीला लागलो आणि आज जवळजवळ मुंबईमध्ये दहा ते बारा हजार बी एल ए, ठाण्यामध्ये चार साडेचार हजार बी एल ए आपली नेमणूक झालेली आहे आणि जवळजवळ पंधरा ते वीस हजार बी एल एनची फौज आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये तयार आहे. बी एल ए बी एल एचं महत्व काय असतं ते तुम्हाला सांगतो. विधानसभेला आम्ही बी एल एनवर काम करत होतो, म्हणजे प्रत्येक मतदार यादीमध्ये आमचा प्रत्येक माणूस एक एक माणूस नेमला होता आणि त्याच्या हाताखाली चार लोकांची टीम घरोघरी जायची. आणि त्या दरम्यान ठाण्यातील गावदेवी मैदान म्हणून एक एरिया आहे, तिथे आमचा शाखाध्यक्ष आहे रोशन वाडकर, त्याची बायको आहे, काय नाव तिचं ताई? दर्शना वाडकर. ती एका मतदार यादीवर काम करत होती आणि ती यादीवर काम करता करता एका घरी गेली आणि त्या घरी गेल्याच्या नंतर त्या घरातल्या लोकांनी थोडंसं तिच्याशी उद्धट वागण्याचा प्रयत्न केला आणि तिला सांगायला सांगितलं, आम्ही तुमच्या शाखेत दोन वेळा आलो, तुमच्याकडनं आमचं काम झालं नाही, आता काय मतं मागायला येतं, अशा अनेक गोष्टी ते बोलायला लागली. दर्शनाला ते थोडंसं वाईट वाटलं. दर्शना खाली आले आणि मला सांगितलं, मला फोन केला, दादा असं असं झालंय. मी म्हणलं, दर्शना तू जिथे आहेस तिथे थांब, मी आलो. पंधरा मिनिटात पोचलो. मी पंधरा मिनिटात तिथे गेलो. दर्शनाने बेल वाजवला, मला त्यांनी बघितल्याच्या नंतर थोडेसे घाबरले. मी ताई बोल त्यांना म्हटलं, ताई मी येऊ का दोन मिनिटं आतमध्ये, मला बोलायचंय तुमच्याशी.
मी आतमध्ये गेलो, बोललो ताई काय झालंय, काय गैरसमज झालाय? तर ते म्हणाले की माझ्या मिस्टरांना कॅन्सर आहे आणि मी दोन वेळा तुमच्या शाखेत गेलो, तुमची भेट झाली नाही, परंतु तुमच्या इथे जो मुलगा होता शाखेतला त्याला मी दोन वेळा सांगितलं मला दादाला फोन लावून द्या, त्यांनी फोन लावून दिला नाही आणि म्हणून आम्ही नाराज आहोत. मग मी थोडा वेळ त्यांच्याबरोबर बसलो, गप्पा मारल्या आणि त्यानंतर मग ते थोडेसे माझ्याशी बोलायला लागले आणि नंतर मी म्हटलं ताई ठीक आहे, त्यावेळेला राहून गेलं, आता काय अडचण आहे? तर ते म्हणाले आता दोन दिवसांनी माझ्या मिस्टरांचा केमो आहे. तर मी म्हटलं किती सांगितले? त्यांनी सांगितलं एवढे एवढे पैसे दिलेत. मी लगेच ज्युपिटर हॉस्पिटलला फोन केला, उमेश नावाचा तिथला ऍडमिन हेड आहे, त्याला म्हटलं उमेश असं असं आहे, काय करता येईल? तो बोलला दादा याच्या पुढचे त्यांचे सगळे केमो आपण पन्नास टक्के पैसे माफ करून करूया. मी तुम्हाला सांगतो की ज्या दिवशी त्यांचा केमो झाला ते पुन्हा शाखेत आले, अर्धा तास बसले, मला भेटले आणि धन्यवाद बोलून गेले. हे जे काम आहे ना, हे जे काम जे पक्षापासून किंवा आमच्या आपल्या पदाधिकाऱ्यांपासून नाराज झालेली लोक छोट्या छोट्या कारणात त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं सरळ काम हे बी एल एच्या माध्यमातून होऊ शकतो. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की त्या निवडणुकीला देखील त्या लोकांनी मला मतदान केलं होतं आणि येणाऱ्या पुढच्या सर्व निवडणुकीला तो कुटुंब महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सोबत राहील. ही ताकद बी एल एची आहे. त्यामुळे बी एल ए अतिशय सक्षम, मजबूत असणं खूप गरजेचं आहे. या काय मागच्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या, राजसाहेब बोलतात खरं आहे, कारण दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस आपण लोकांनी जे काही काम केलं होतं ना, कोविडच्या काळात केलेलं काम आणि सगळ्या गोष्टी, या सगळ्या कामानंतर आपल्याला पडलेली मतं ही काय लोक लोकांनी दिलेली मतं नाही आहेत, ही मतदार यादी आणि ईव्हीएमच्या घोटाळ्यातनं झालेली मतदान मतदान आहे. त्याच्यामुळे यावेळेला तर मी माझ्या ठाण्यातल्या सगळ्या बी एल एना सांगितलेलं आहे की या वेळेला मतदान केंद्रात आम्ही पूर्ण तयारीने उतरणार आहोत. आम्ही एक हजार मतदारांची यादी आहे, आठशे ते एक हजार. आत्ता ज्या काही याद्या चालल्यात त्यात जवळजवळ प्रत्येक यादीमध्ये दोनशे अडीचशे लोक भेटतच नाहीयेत की हे कोण आहेत, त्यांचा पत्ता काय, अशा अनेक त्रुटी आहेत. सो या वेळेला आम्ही त्या याद्यांवर उत्तम काम करतोय. जे माणसं भेटत नाहीत त्यांना लाल पेनाने टीक मारायला घेतलेली आहे आणि त्याच याद्या बी एल एच्या हातात मतदान केंद्रात जाणार आहे. ज्या वेळेला त्या याद्या मतदान केंद्रात जातील आणि ज्या नावावर लाल टीक आहे तो जर माणूस मतदान केंद्रात आला तर मी माझ्या लोकांना सांगून ठेवलंय, बाहेर मेसेज पाठवा की गोंदिया आला रे आला, की आम्ही घुसलो आणि तो येताना पायावर येईल पण जाताना पायावर जाणार नाही, याची खात्री मी तुम्हाला सगळ्यांना देतो.
आणखी एक सगळ्यांना सांगतो, मुंबईचे बीएलए असो, ठाण्याचे बीएलए असो, सगळ्या बीएलए ना सांगतो, जो सगळ्यात जास्त बोगस मतदान पकडून देईल ना त्याचा नागरी सत्कार आम्ही ठाण्यामध्ये करणार. चला बघू या वेळेला कसं बोगस मतदान होतं. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती सांगतो, तुम्ही सन्माननीय राजसाहेबांच्या आता डोळे आहात, कान आहात, नाक आहात, त्यामुळे यादीवर काम करताना नीट काम करा. बोगस मतदार या वेळेला पकडायचेच आहेत, या दृष्टीने तुम्ही सगळे काम कराल अशी अपेक्षा करतो आणि तूर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अविनाशजी. यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते.